नमस्कार मित्रांनो, बघू शकता हळद पिकाला किती मोठ्या प्रमाणात माल धरलेला आहे आणि हे आपल्या हळदीचा हे शेवटचा टप्पा मानला जाते. जवळपास 170 दिवस हळदीला पूर्ण झाले. या अवस्थेमध्ये हळद बगलगड्डे काढायला चालू करते, साईजमध्ये सुद्धा वाढते. तर या अवस्थेमध्ये महत्त्वाचे 3 drinching करणं फार गरजेचं आहे. यामध्ये सहसा शेतकरी पहिल्या ड्रिचिंगमध्ये इझी फर्ट DF आणि प्रोजिप, ज्यामध्ये 40% जिब्रेलिक येते, ते तुम्ही 2 वापरू शकता. इझी फर्ट 5 लिटर आणि प्रोजिप हे जिब्रेलिक असलेलं 40% असलेलं तुम्ही 25 ग्राम वापरायचं. इझी नावाने येते प्रोजिप बीज. सेकंड drinching घ्यायची 8 दिवसानं 05234 आणि सुपीक 2 लिटर, 05234 5 किलो आणि सुपीक 2 लिटर. आणि लास्टची त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसानं लास्टची drinching घ्यायची 13-045 कॅल्शियम आणि बोरॉन. याचं प्रमाणसुद्धा 13-045 5 किलो कॅल्शियम हे ऑक्साईड फॉर्ममध्ये जर घेतलं आपल्या कॅलिन ड्रीप जर तर तुम्ही 2 लिटर घ्यायचं आणि बोरॉन घ्यायचं असेल तर 500 ग्राम घ्यायचं मित्रांनो. तर या रीतीनं तुमचा शेंगवाढीचा अवस्थेचा एक महत्त्वाचा टप्पा तुम्ही पूर्ण करू शकता. ज्या पण शेतकऱ्यांना शेंग वाढवायची आहे, चांगलं उत्पन्न काढायचं आहे, त्या शेतकऱ्यांनी हे फॉर्म्युला वापरा आणि त्यानंतर लगेच पोटॅशियम सोनाईट हे 8-8 दिवसाला 5-5 किलो सोडायला चालू करा, जोपर्यंत पाणी बंद करत नाही तोपर्यंत. धन्यवाद.